अभिजित अडसूळ यांची पत्रकार परिषद. मी आज तीन अर्ज उचलले. आधीपासून अमरावतीमध्ये भाजपाचे सर्व पदाधिकारी बच्चू कडू, राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस या सर्व पक्षाचा विरोध राणा यांना आहे. विरोध असताना देखील भाजपाने उमेदवारी दिली. आमची बोलणी सुरू होती. सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून बाकी आहे. रामटेकमध्ये निकाल आला, त्याचा अर्ज बाद झाला, तसा राणा यांच्याबाबत सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ शकतो. भाजपाने हा निर्णय का घेतला हे आम्ही विचारू शकत नाही. ते अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे ठरवतील. मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. आम्ही लोकांना होणारा त्रास हे सर्व वरिष्ठ स्तरावर कळवले होते, पण त्यांना उमेदवारी दिली. दुर्दैव आहे. चौदा दिवसात निकाल देणे गरजेचे होते, पण अजून निकाल दिला नाही. मी फॉर्म माझ्या नावाने उचलला आहे, त्यामुळे मी ही निवडणूक लढवणार. अभिजित अडसूळ हे निवडणूक लढवण्यावर ठाम. भाजपच्या पालकमंत्र्यांना राणा यांनी बालकमंत्री म्हटलं होतं बालकमंत्री म्हटलं होतं, कार्यालय फोडलं होतं. आता जरी हसत दिसले तरी शेवटच्या दिवशी गेम झालेला दिसेल. निकाल लागला की नाही हे त्यांनाच विचारलं पाहिजे. मी निकाल ऐकला नाही, कोणीतरी सांगितलं म्हणून तो निकाल लागत नाही. मुख्यमंत्री आमचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की आपण चर्चा करून निर्णय घेऊ, मात्र आम्हाला विचारात न घेता हा निर्णय घेण्यात आला आहे.
विषय एखाद्या माणसाने कोणीतरी एखाद्याला विचारण्यापेक्षा हा विषय सुप्रीम कोर्टाचा आहे आणि मला वाटतं हा विषय आपण सुप्रीम कोर्टापर्यंत या गोष्टी आपण मीडियाने जर पोचवल्या की हा निकाल लागला पाहिजे आणि कशा पद्धतीने पोचवायचं मला वाटतं मीडियाला चांगल्या पद्धतीने.
पाच वर्षापासून पक्षकार म्हणून पाच वर्षापासून पक्ष
बावनकुळे जे आहे, बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, जबाबदार नेते आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांच्या वक्तव्याला बोलण्याला अनन्यसाधारण महत्व आहे.
काही ना काहीतरी असेलच ना सोर्स.
तुमच्या पक्षा तुमच्या युती महायुतीमधले ते ज्येष्ठ नेते सुद्धा आहेत, तर त्यांना तुम्ही हा जाब विचारणार आहात का?
बघा, जोपर्यंत मी स्वतः ऐकलेलं नाही तोपर्यंत मी काय कोणाला विचारायला जाणार नाही. आम्ही वाट बघतोय कसा आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल कसा लागतो हे सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही प्रत्येक
कोणीतरी कोणीतरी सांगितलं म्हणून तो निकाल लागत नाही. सुप्रीम कोर्टाचा निकाल हा कशा पद्धतीने लागतो, त्याची तारीख लागेल तेही सगळ्यांना कळेल, ऑनलाईन त्याच्यामध्ये तारीख लागेल आणि त्याच्यानंतर त्या दिवशी तिकडे हजर झाल्यानंतर त्या ठिकाणी जगामध्ये ऑनलाईनसुद्धा असतो आणि तिकडेसुद्धा निकाल लागतो आणि त्यामुळे काय कोणाच्या अशा पद्धतीने निकाल लावला जात नाही. म्हणून मी माझ्या सर्व बांधवांना, मीडियाच्या बांधवांना विनंती करतो, आपण तो मुद्दा लावून धरावा आणि तशा पद्धतीने हे करावं की सुप्रीम कोर्टाने निकाल लवकर लावावा. हे बघा, मुख्यमंत्री हे आमचे जे नेते आहेत, जेव्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा केली ते तेव्हापर्यंत त्यांनी सांगितलं होतं प्रत्येक वेळी की आपण चर्चा करू आणि त्यांना या गोष्टी सगळ्या त्यांच्या कानावर घालू आणि जेव्हा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा तुम्हाला कळवूनच निर्णय घेतला जाईल. कुठेतरी हा निर्णय आम्हाला कळवून घेतला गेला नाही आणि म्हणूनच कुठेतरी खंत आमच्यासुद्धा मनामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आमचा विरोध आधीपासून होता आणि आजही आहे आणि भविष्यातही आहे.
नाही, उद्या जर मनोमिलन झालं उद्या जर मनोमिलन झालं तर एका मंचावर नवनीत राणांचा प्रचार करायला अभिजित अडसूळ आणि आनंदराव अडसूळ दिसतील का?
तुम्ही आणि बच्चू कडू सोबत राहणार आहे.
मी आधीही सांगितलं होतं, आजही स्पष्टपणे सांगतो, कुठल्याही प्रकारे नवनीत राणाचा प्रचार मी करणार नाही.
तुम्ही आणि बच्चू कडू सोबत राहणार आहेत.
बच्चू बच्चू कडून आज स्टेटमेंट दिलं होतं सकाळी की जो सक्षम उमेदवार राहील त्याला प्रहार पाठिंबा देईल. जर आपण जर मैदानात उतरले तर बच्चू कडून पाठिंबा दिलं तर तुम्ही घ्याल का?
सर्वपक्षीय नेते आम्ही मिळून चर्चा करतो आहोत, याविषयी जास्त मी काही बोलणार नाही.
स्थानिक
आणि आम्ही खास करून मी अपक्ष म्हणून लढवण्याची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून अर्ज उचललेला आहे.
तुम्ही बाप
रामटेकची जर पुनरावृत्ती इथे झाली आणि उमेदवाराचा अर्ज जर बाद झाला तर तुमची तयारी असेल का, आणि असेल तर तुमची ताकद पुरेल का त्या ठिकाणी?
बाद झाला.
आज आपण जर पाहिलं तर मी आधीही सांगितलं, या ठिकाणी सर्वपक्षीय एकत्र येऊन माझ्यासोबत आधीपासून होते, आजही आहेत आणि भविष्यातही राहतील.
तुम्ही मध्यंतरी चंद्रशेखर तुम्ही पूर्ण विरोध केलाच होता नवनीत राणाचा, तरी सुद्धा नवनीत राणाला काल उमेदवारी दिली. एकीकडे सुप्रीम कोर्टाचा निकाल नाही, तुम्ही कसं पाहता, म्हणजे काय काय आधारे नवनीत राणा उमेदवारी दिली असं वाटतं तुम्हाला?
आम्ही या ठिकाणचे लोकल लोकांचे प्रश्न, नेत्यांचे प्रश्न, लोकांना होणारा त्रास हा वरिष्ठ नेत्यांना कळवला होता, परंतु त्यानंतरही जर उमेदवारी झाली तर ते दुर्दैवी आहे, त्यापेक्षा जास्त काय
काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक वक्तव्य केलं की ऑलमोस्ट निकाल लागलेला आहे. या भाकितावर तुम्ही काय सांगाल?
आणि एक मिनिट, याला प्रश्न जोडून आहे. बच्चू कडूंनी आज हे सुद्धा सांगितलं की एका खिशात त्यांचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आणि दुसऱ्या खिशामध्ये त्यांच्या नवनीत राणांचं तिकीट आहे, अशा पद्धतीने ते बोलले आज. नेमकं कसं पाहता याकडे?
नाही. मी आधी सांगितलं होतं, रवी राणा हे आधीपासून ज्या पद्धतीने वागतात एका मस्तीमध्ये, हायकोर्टाचा निकाल घ्यायलासुद्धा जवळजवळ अडीच वर्ष लागले, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आम्ही गेलो. पहिल्या दिवशी जेव्हा स्टे मिळाला त्या दिवशी दुर्दैवानं सुप्रीम कोर्टचे दोन्ही जज वीस मिनिट गायब झाले. मला वाटतं जगातलं हे एकमेव उदाहरण असेल की वीस मिनिट सुप्रीम कोर्टचे जज त्या ठिकाणी गायब होतात कुठल्याही केसच्या. मला वाटतं खरा हा विषय आमच्यापेक्षा तुम्ही मीडियानी आतापर्यंत उचलला नाही, हे मिळ हे देशातल्या लोकांचं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं मीडियानी सुद्धा हा विषय उचलून धरायला पाहिजे होता की अशा पद्धतीने जर सुप्रीम कोर्ट चालणार असते, चौदा दिवसामध्ये निकाल देणार होते सुप्रीम कोर्ट, अठ्ठावीस तारखेला सुनावणी संपलेली आहे, चौदा दिवसामध्ये निकाल देत नाही आणि आमची मीडिया गप्प बसते. मीडियाने खऱ्या अर्थानं हा प्रश्न हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे, प्रत्येक नेत्याचा, प्रत्येक जाती धर्माचा, प्रत्येकाचा हा प्रश्न आहे, परंतु मीडिया गप्प का? हा माझा प्रश्न उलट मीडियाला आहे की तुम्ही गप्प का बसले आतापर्यंत? हा सुप्रीम कोर्ट जर निकाल देत नाही, पाच पाच वर्ष या देशातली सगळ्यात मोठी लोकशाही ही भारत देश आहे आणि त्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठं सार्वभौम सभागृह ज्याला म्हटलं जातं ती लोकसभा, संसद भवन, त्यामध्ये पाचशे सत्तावीस चाळीस लोक निवडून जातात आणि त्यांचा हा प्रश्न आहे, त्याच्यावर हे देश चालतो. परंतु तोच विषय सगळ्यात महत्त्वाचा या मीडियानी अतिशय साजूकपणे बाजूला टाकून दिला आणि मला वाटतं म्हणून हा आजचा दिवस उगवला.